हॅलो फ्रेंड्स, स्वागत करत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आम्ही इथे निघालो आहोत जेजुरीसाठी. तर ह्या माझ्या नणंद आणि त्यांचा मुलगा हे पण मुंबईवरून आले होते, कारण आम्हाला जेजुरीला जायचं होतं खंडोबाच्या दर्शनासाठी. तर महाराष्ट्राचं कुलदैवत आहे खंडोबा. जे महाराष्ट्रातले आहेत, मराठी आहेत, त्यांना माहीत आहे की खंडोबा हे महाराष्ट्राचं कुलदैवत आहे. तर लग्न झालेली प्रत्येक नवीन जोडी लगेचच जेजुरीला जाऊन येतात आणि गोंधळ वगैरे करून टाकतात. तर आमचा पण लग्नानंतर जो काही गोंधळ आहे तो आम्ही पण घातला आहे. पण आजही आम्हाला एक छोटा गोंधळ तिथे करायचा होता. 2 वर्षांपूर्वी पण आम्ही केला होता आणि आजही आम्हाला करायचा होता, कारण असं म्हणतात की 3-4 वर्षांतून आपल्याला जमेल तसा, म्हणजे अगदी मोठाच नाही पण छोटा का होईना पण तो गोंधळ करायचा असतो, म्हणजे केलेला चांगला असतो. त्यामुळेच आम्ही जात आहोत. तर आता आम्ही इथे जेजुरीमध्ये पोहोचलो आहे आणि विकेंड असल्यामुळे इथे खूप गर्दी होती. तर इथे बघा, कोणत्याही तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी आपण गेलो की आपल्याला ही पावती फाडावीच लागते, जी कार पार्किंगसाठी असते. म्हणून मग आता आम्ही ती पावती घेतली आणि आता कार पार्क करायला निघालो आहे. तर 2 वर्षापूर्वी ज्या व्यक्तीने इथे आमचा गोंधळ घालून दिला होता, तर तेच ह्यावेळेस पण आमचा गोंधळ करून देणार होते. म्हणून मग आम्ही त्यांच्या घरी जायला निघालो, कारण आपण देवासाठी जो काही शिदा आणतो पुरणपोळीच्या नैवेद्यासाठी, तेल, गूळ, चणा डाळ, तांदूळ हे सगळं आणतो, तर हे इथे यांच्याकडे द्यायचं असतं. मग आपण जोपर्यंत गडावरून देव भेटवून आणतोय तोपर्यंत मग हे इकडे पुरणपोळीचा नैवेद्य करून ठेवतात आणि अशी गोंधळाची पण तयारी करून ठेवतात. तर आम्ही आता मग तिकडे गडावर जायला निघालेलो देवाच्या दर्शनासाठी. आणि आपण जे काही देव आणलेले असतात तर ते पण गडावर घेऊन जायचे असतात खंडोबाच्या इथे भेटवायला. तर आता आम्ही इथे भंडारा घेतोय, कारण सगळ्यांना माहिती आहे की खंडोबाला भंडारा वाहतात. आणि गड चढता चढता बरेच छोटे छोटे अशा मूर्त्या पण आहेत देवांच्या, तर सगळ्यांवर भंडारा वाहत वाहत जायचं असतं. तर मग आता आम्ही गडाकडे जायला निघालो आहे आणि इथे येऊन बघतो तर बघा केवढी गर्दी आहे, कारण विकेंड होता त्यामुळे मग खूप जास्त गर्दी असते. आणि त्यात हा मार्गशीर्ष महिना म्हणजे चंपाषष्ठीचा महिना होता, त्यामुळे मग इथे जरा जास्तच गर्दी होती. आणि जेव्हा आपण वीकडेमध्ये येतो तेव्हा थोडी गर्दी कमी असते आणि मंदिरात आतमध्ये पण आपलं दर्शन होतं, नाहीतर इतर वेळेस खूप जास्त असं गर्दीत लाईन लावायला लागते आपल्याला. तर बघा आता आम्ही इथे गड चढायला सुरुवात केली आहे आणि हे बघा असे छोट्या छोट्या मूर्त्या असतात, तर इथे पण असा भंडारा वाहत वाहत वर जात होतो. आणि साडी घालून तर खूप हालत बेकार झाली होती. म्हणजे तशी मला साडी घालायला आवडते, पण असं दिवसभर किंवा मग असं गड वगैरे चढायचं असले की मग ते थोडंसं त्रासदायक वाटतं आणि कंटाळा येतो.
तर इथे आता आम्ही थकलो होतो म्हणून थोडं विश्रांतीसाठी थांबलो आणि त्यानंतर मग आर्यांशला यांनी शोल्डरवरच उचलून घेतलं होतं, कारण हातावर सारखं पकडून पकडून पण हात दुखतो आणि त्याला खाली असं पायी एवढ्या पायऱ्या चढायला पण जमत नाही. तर बघा, आम्ही इथे आता गडावर येऊन पोचलो आहे आणि इथे आतमध्ये तर फोटो काढायला म्हणजे सक्त मनाईच आहे. तिथे बोर्डच लिहिलेले असतात बऱ्याच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी. हे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल तो बोर्ड. तर इथे बाहेर आपण फोटो काढू शकतो, पण आतमध्ये बिलकुल अलाउड नाही आहे फोटो काढायला. त्यामुळे जेव्हा आम्ही आतमध्ये जाऊ तर मला नाही वाटत की तिथे आपल्याला फोटो किंवा काही शूट करता येईल. तर बघितलं, तिथे बरीच गर्दी होती, म्हणून मग आम्ही इथे पासच्या लाईनमध्ये उभे होतो. आणि इथे पण मला जरा मोबाईलवरती काढायला भीती वाटत होती, पण तरी मी 2-3 फोटोज काढले आणि तेच तुमच्यासोबत शेअर करत आहे. इथे आम्ही पासच्या लाईनमध्ये उभे आहोत पास काढण्यासाठी, जेणेकरून थोडंसं लवकर दर्शन होईल. तर आता आम्ही आतमध्ये दर्शन करून आलो, देव भेटवून आलो. तर तुम्हाला सांगितलं की आतमध्ये नाहीच आहे मोबाईल अलाउड, त्यामुळे मला आतमधले काही शूट करता आलं नाही. तर इथे बघा, किती मोठा हा जेजुरीचा गड आहे आणि गर्दी पण तुम्ही बघू शकता, खूप गर्दी होती. तर जेव्हा आपण देव आतमधून भेटवून आणतो तर इथे त्यांची तळी भरायची असते. तर मग हे गुरुजी आहेत, तर आता यांच्याकडून आम्ही इथे तळी भरून घेतोय.
हर हर महादेव, हर हर महादेव. चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरवनाथाचा चांग भले, बोल हंकरा, आकडधुम नगारा, सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, गावमे तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तोरा, अंगावर शाल, सदा ही लाल, गडी आरती करी. बोल हंकरा, सदानंदाचा येळकोट येळकोट.
तर आता इथे आमची तळी भरून झाली होती आणि गडावर जे काय अजून बाकीचे देव आहेत तर त्यांचं दर्शन घेत होतो. तर ह्या ज्या दिसत आहेत त्या विष्णू पादुका आहेत आणि यांचं असं जोडीने दर्शन घ्यायचं असतं. मग ते घेतलं. त्यानंतर मग गड उतरून खाली आलो आणि बघा, जे व्यक्ती तुम्ही सुरुवातीला बघितले तर त्यांनी इथे असं छान सगळी पूजेची तयारी केली होती, गोंधळ वगैरे छान मांडला होता. मग आम्ही आलो आणि गोंधळाला येऊन बसलो डायरेक्ट, कारण तोपर्यंत आतमध्ये त्यांचं जे पुरणपोळीचा नैवेद्य वगैरे तो पण बनतो. आणि मग इथे आमचा असा गोंधळ चालू होता. तर गोंधळ म्हणजे काय आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगते. तर आपल्या महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे खंडोबा किंवा तुळजापूरची तुळजाभवानी, ज्या देवी आहेत 3.5 शक्तिपीठं, तर यांची आराधना ह्या गोंधळाच्या माध्यमातून केली जाते. त्यासाठी हा गोंधळ आपण मांडतो. म्हणजे त्यांची जी पूजा आपण करतो तर ही गोंधळ वगैरे मांडूनच करायची असते. तर आता इथे आमची आरती चालू आहे, म्हणजे आमचा अर्धा वगैरे गोंधळ इथे झाला होता. आता याच्यानंतर लंगर तोडणं बाकी होतं. तर लंगर म्हणजे काय, तर लंगर म्हणजे लोखंडी कड्यांची साखळी असते मोठी. तर मी पण हे नेटवरच सर्च केलं आहे. घरातले जेव्हा मोठी माणसं आपल्याला सांगतात त्यावेळेस आपल्याला तितकंसं ते कळत नाही, पण नेटवर मी असं वाचलं आहे की लंगर म्हणजे लोखंडी कड्यांची साखळी असते, जे खंडोबाच्या शक्तीचं प्रतीक आहे. तर त्यावर अशी गोष्ट होती की पूर्वी जो एक वाघ्या होता, वाघे म्हणजे ते मागे दोन माणसं दिसतात ना, तर त्यांना वाघे बोलतात. तर त्या वाघ्याची त्यावेळेस एका ब्राह्मणाने अशी मस्करी केली होती की तुझा खंडोबा जर खरा असेल तर तुझा पहिल्याच हिसक्यात हा लंगर तुटेल. म्हणजे हा लंगर पहिल्या हिसक्यात तोडणं तसं अवघड आहे, कारण तो लोखंडाचा आहे आणि त्याला खूप जास्त ताकद लागते. तर त्यावेळेस त्या वाघ्याने तो पहिल्याच हिसक्यात तोडला. तेव्हापासून असं मानलं जातं की म्हणजे खंडोबाच्या शक्तीचं प्रतीक हा लंगर मानला जातो. तर आता हेच इथे यांना करायचं होतं.
या पुढे म्हणा, देवा तुझी साखळी उतारतो, माझं कुटुंब सुखाचं ठेव, नोकरी पाणी धंद्या पाण्यात यश दे.
देवा
एक कडी तुट सहस्र विघ्नाट, केलेला गोंधळ जागरण लंगर मान्य करून घे. काढा गळ्यात आता. देवता कुलस्वामिनी मल्हारी माझा सका मागे सरा, मागे सरा, मागे सरा.
हे बघ डॅडा बघ काय करतो आता, हे बघ तिथून काढ काढ ना पटकन.
माझ्याकडे
मागे बाळा, इकडे इकडे.
हे बघ डॅडा काय करतोय बाई इथे.
काढ तिथून.
आपलं नाव आनंद करूया. तुझं नाव नाव काय?
सांग ना बाळा,
त्याला काकाला घ्या, सोडू नका मध्ये कडीला. मी सांगेल तसं महत्वाचं ते लंगर तुटलं की सगळं इकडे सरळ उभा राहा, सरळ उभा राहा, असं करेक्ट. दोन हातात दोन कड्या आहेत. त्या हातात एक, या हातात एक. आलं बरोबर? असं खाली ढिल्ला सोडा एवढासा.
तर आता यांनी इथे पहिल्या हिसक्यामध्ये लंगर तोडला होता, पण जी कडी असते तर तीच इथे हरवली होती आमची, म्हणजे ती कुठे उडाली काय माहिती. कारण ती कडी असते ना, ती आपल्याला सोबत घेऊन जायची असते. म्हणजे आपल्याकडे पूर्वी जी कडी असते ती विसर्जन करायची आणि नवीन जी कडी असते तर ती सोबत घेऊन जायची होती. पण ती कडीच इथे हरवली, कुठेतरी उडाली, ती काही भेटली नाही, म्हणून मग आम्हाला दुसऱ्यांदा इथे लंगर तोडावा लागला. तर ही बाजूला पडली आहे ना, तर ही कडी असते तर ती आपल्याला सोबत घेऊन जायची असते.
उतर मल्हारीचं उतर केलेल्या कार्यक्रमाचं जय मल्हार. उतर गावदेवीचं उतर कुटुंबाचं उतर राहिली सुलीचं उतर गोंधळाचं उतर लग्नाचं जय मल्हार.
तर आता गोंधळ वगैरे इथे सगळं आवरलं होतं आणि आम्ही दिवसभर काहीच खाल्लं नव्हतं. म्हणजे सकाळी फक्त ब्रेकफास्ट केला होता. आमच्या दोघांचा तर ते गोंधळ असल्यामुळे उपवास होता, त्यामुळे सगळ्यांनीच फक्त सकाळी ब्रेकफास्ट केला होता आणि दिवसभर काहीच खाल्लं नव्हतं, कारण बिझीच होतो आणि वेळ पण नव्हता. त्यामुळे मग इथे जेवणासाठी आलो होतो आणि ऑलरेडी 5-5:30 वाजले होते. तर इथे बघा कसं फिश पॉन्ड आहे आणि आर्यन्सला हे बघायला खूप मजा येत होती, कारण मोठे मोठे मासे दिसत आहेत त्याला आणि त्यामुळे तो मस्त एन्जॉय करत होता. तर मग आम्ही इथे पटकन जेवलो आणि घरी जायला निघालो, कारण खूपच लेट झाला होता.
झोप आता शांत.
तर यानंतरचं तर मला आता काही जास्त शूट करता आलं नाही, कारण गाडीतच खूप झोप येत होती.
मला ते करायचे दादाला पण
पण आर्यन्सची नॉनस्टॉप बडबड चालू होती, तो काही थकला नव्हता. आणि तर याची तर ही अशी बडबड चालूच राहील. तर मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटूया अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
विठुराज.